महाकुंभामध्ये दिवसभर स्नान दर्शन होत असतं आणि संध्याकाळ जी असते ती अशी आपल्याला संगीतामय भ- देवाच्या भक्तिमय असताना पाहायला मिळते. भजन कीर्तनासह सर्व अ, जे इथे भक्त आलेले आहे, भाविक आलेले आहे, ते छोट्या छोट्या तंबूंमध्ये एक एकवटतात आणि भजन म्हणतात आणि संध्याकाळ कशी भक देवाच्या साथीने जावी याचा ते प्रयत्न करत असतात. याचे हे सगळे महाराष्ट्रातून आलेले भक्तजन आहेत, विविध जिल्ह्यातून आलेले आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले काही लोक विदर्भातून, मराठवाड्यातून, जालन्यातून, वेगवेगळ्या प्रदेशातून, विभागातून आलेले हे सर्व भाविक आहेत आणि इथे एकवटलेले आहेत आणि इथे भजन गात आहेत आणि भजन गाऊन देवाचं स्मरण करतात. सायंकाळी देवाचं स्मरण. आता उद्या चौदा जानेवारी आहे आणि उद्या चौदा जानेवारीला मकर संक्रांतीच्या निमित्ताने शाही स्नान होणार आहे. त्याच्या पूर्वी आज हे सगळे ज्या पद्धतीनं भक्तिमय वातावरणात महाकुंभामध्ये आहे आणि या भक्तिमय वातावरणामध्ये एका एका पद्धतीने देवाचं स्मरण करून सायंकाळ देखील देवाची असावी असा त्यांचा प्रयत्न असतात. महाकुंभावरून व्हिडिओ जर्नलिस्ट मुनमुनसह प्रशांत रामदास, news eighteen lokmat.